हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? मस्त ना? तर सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जिजाऊ, जय शिवराय. तर चला, कोणाकोणाला असं वाटतं की गावच्यासारखं आपल्याला इथं चुलीवरचं जसं जेवण असतं तसं इथं मिळेल किंवा आपण जिथं राहतो शहरामध्ये तिथं. तर चला आज आपण बघूया अगदी गावच्यासारखं कालवण कसं बनवायचं आहे अंड्याचं. मी इथे जो खलबत्ता घेतलेला आहे ना त्याच्यामध्ये मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि ते कुटून घेते. आता त्याला पेशन्स लागतात भरपूर, कारण हे कसं मिक्सरमध्ये आपल्याला करायची सवय आहे वाटायची. मिक्सरमध्ये एक दोन मिनटात होऊन जातं, पण ह्याच्यामध्ये वेळ तर लागतोच. एक दहा मिनटं तरी लागले असतील मला हे कुटून घेण्यासाठी. तर इथं मी खोबरं घेतलेलं आहे, लसूण, जिरं, कांदा, थोडंसं अद्रक हे सगळं कुटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि थोडंसं इथं पाणीसुद्धा मी वापरलेलं आहे कुटताना, जास्त नाही वापरायचं कारण मग ते अंगावर उडू शकतं, त्याच्यामुळे थोडं थोडं करूनच आपल्याला पाणी इथं टाकायचं आहे आणि पेशन्स ठेवून आपल्याला हे कुटून घ्यायचं आहे. जर या पद्धतीने कराल ना तर अगदी गावची चव तुम्हाला इथं मिळू शकते शहरामध्ये, असं म्हणायला काहीच हरकत नाही आहे. हे जे आहे ना हे कसं जाडसरच असतं, जास्त बारीक होत नाही. जसं आपण तुम्ही म्हणाल नाही तर मग मिक्सरमध्ये जेवढं बारीक होतं तेवढं इथं होईल का, तर अजिबात नाही. तर त्याच्यासाठी तुम्हाला अजून कुटावं लागेल तेव्हा ते होऊ शकतं, पण त्याच्यासाठी तुम्हाला अजून भरपूर वेळ, जरी अर्धा तास तरी मग बारीक करावं लागेल. आता मी एक कांदा घेतला होता, त्याच्यातले एक थोडासाच कांदा राहिलेला आहे, जवळजवळ अर्ध्यापेक्षा जास्त कांदा मी इथं कुटलेला आहे. खोबरं, लसूण, कांदा, थोडंसं अद्रक आणि मी इथं थोडंसं पाणीसुद्धा टाकलेलं आहे आणि थोडीशी कोथिंबीर. आणि मग ते बाहेर निघत होतं पाणी. मग नंतर हे बघू शकता आता माझं फायनली झालेलं आहे. थोडासा टोमॅटो पण टाकला होता, पण गरज नाही, मी नंतर इथं भाजीमध्ये वापरलेला आहे. आता मी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये तेल टाकून घेतलेलं आहे दोन पळ्या, कढीपत्ता टाकलेला आहे आणि आता आपण जे खलबत्त्यामध्ये जे वाटण केलं होतं दगडी खलबत्त्यामध्ये ते इथं वापरलेलं आहे. आता चांगलं भाजून घ्यायचं आपल्याला तेल सुटेपर्यंत, दोन मिनटं, एक दोन ते तीन मिनटं तरी लागूच शकतात. भाजून घ्यायचं आहे चांगलं. आणि जे राहिलेला टोमॅटो जो होता तो मी इथं वापरलेला आहे, तो बारीक करून टाकला मी. आणि मग हे कांदा अगोदर बा कांदा वगैरे आपण तर अगोदरच कुटून घेतलेला आहे, त्याच्यामुळे कांदा मी आता टाकलेला नाही, फक्त टोमॅटो टाकलेला आहे. वाटण टोमॅटो हे चांगलं भाजून घेतलं, त्याच्यानंतर मग वेळ येते ती जगभरातले मसाले टाकण्याची. तर तुमच्याकडे जे मसाले असतील ते तुम्ही टाकू शकता. आमचं कसं हे सातारा पद्धतीचा मसाला आहे, त्याच्यामुळे आमच्याकडे खडे मसाले अजिबात वापरले जात नाहीत भाजीमध्ये. नाहीतर तुम्ही म्हणाल की तू नेहमी अशीच भाज्या बनवते, जिरं जिरं टाकते किंवा मग मिरी, लवंगा, दालचिनी हे सगळं तू का नाही वापरत, तर आमच्या मसाल्यांच्या मध्येच हे सगळं टाकलेलं असतं, त्याच्यामुळे आम्ही हे भाज्यांमध्ये वापरत नाही. जेव्हा पुलाव किंवा मग बिर्याणी असं वेगळं काहीतरी बनलं जातं ना तेव्हाच टाकतो. आता तुम्ही बघू शकता इथं मी मसाले वगैरे टाकलेले आहेत. मी लाल तिखट टाकलेलं आहे, म्हणजेच आमचा घरगुती घाटी मसाला, हळद टाकली, गरम मसाला टाकलेला आहे आणि पाणी टाकून घेतलेलं आहे.
आणि आता याच्यामध्ये मी अंडी सोडून घेतलेली आहेत. अंड्याला दोन्ही बाजूनी काप दिलेले आहेत. आता मीठ टाकून घ्यायचं आहे, चव चाखून बघायची आहे बरोबर आहे की नाही, मीठ कमी जास्त आहे की नाही. आणि दोन ते तीन मिनटासाठी तरी उकळी काढून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम ही कमी ठेवून घ्याय करायचं आहे आपल्याला. फास्ट ठेवून केलं तर कदाचित आटून जाईल किंवा त्याची चव बिघडू शकते. त्याच्यामुळे शक्यतो भाजी बनवताना गॅसची फ्लेम ही कमी ठेवूनच करायची. आता तुम्ही बघू शकता इथं माझी भाजी अशी तयार झाली आहे. तर कसा वाटला तुम्हाला हा माझा व्हिडिओ? व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. नक्की या पद्धतीने करून बघा, नक्की गावची आठवण तुम्हाला येईलच येईल. धन्यवाद.